सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, बाप्पांच्या आरत्या, ढोल ताशांच्या गजरानं अवघं पोलीस ठाणं दुमदुमलं. 5 दिवसांच्या गणेशोत्सवानंतर आज नाशिक रोड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि नागरिकांच्या उपस्थितीत बाप्पाला जल्लोषात निरोप देण्यात आलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गणेशोत्सव भक्तिभाव आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. 5 दिवस चाललेल्या या उत्सवात रोज सकाळ संध्याकाळ पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि महिला कर्मचाऱ्यांकडून आरत्या करण्यात आल्या. मंगळवारी सकाळी महाप्रसादाचं आयोजन झालं, तर दुपारी बाप्पांचं विसर्जन मिरवणुकीने अवघं नाशिक रोड पोलीस ठाणं जल्लोषमय झालं. ढोल ताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात आलाय. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे विसर्जन मिरवणुकीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी स्वतः ठेका धरत नृत्यामध्ये सहभागी होऊन सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. गणेशोत्सवाच्या या अविस्मरणीय जल्लोषानंतर बाप्पाला निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष झाला. भक्ती, उत्साह आणि भावनेच्या संगमात संपन्न झालेला हा सोहळा सर्वांच्याच मनात गोड आठवणी कोरून गेला. सनी काळे, nashik news, Nashik.